Good evening friends, आज आपण बी एम सी महानगरपालिकेअंतर्गत जी अठराशे पदासाठी जी भरती होती बघा, त्याचं रिझल्ट लागलेला आहे, कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, निकाल जाहीर झालेला आहे. तर आज आपण सविस्तर बघूया की किती कट ऑफ लागलेला आहे कोणत्या कॅटेगरीला. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी भरती होती बघा मित्रांनो अठराशे पदासाठी आणि पदाचं नाव जे कार्यकारी सहाय्यक पद, तर दोन बारा दोन हजार चोवीस आणि सहा बारा दोन हजार चोवीस आणि अकरा बारा दोन हजार चोवीस आणि बारा बारा दोन हजार चोवीस या दरम्यान एक्झाम घेतली होती बघा वेगवेगळ्या शिफ्टनुसार. तर स बघा किती मार्क पडलेले मित्रांनो. बघा, सगळ्यात एक नंबर आलेला बघा जे महाराष्ट्रातून, त्यांचं नाव आहे भालचंद्र प्रल्हाद सरांचं, प्रल्हाद सरांना एकशे सत्त्याण्णव मार्क पडलेले बघा ओपन कॅटेगरीमध्ये. तुम्ही इथं बघू शकता, ही पी डी एफ आहे बघा मित्रांनो. तुमचं जर याच्यात नाव असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो, कारण की अठराशे पदाची जी ही पी डी एफ आहे अठराशे पंचवीस जणांची यादी आहे बघा. तर माझ्याकडून ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे सगळ्यांना अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही बघू शकता याच्यात तुमचं यादीत नाव आहे का बघा. बी एम सी मुंबई कार्यकारी सहाय्यक पदासाठी जो कट ऑफ लागलेला बघा ओपन कॅटेगरीसाठी, ओपन कॅटेगरीसाठी बघा एकशे चौऱ्याऐंशी वरती आहे, एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट चौतीस. एस ई बी सी सर्वसाधारण एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर, ओ बी सी सर्वसाधारण एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो तीन, एस सी कॅटेगरीसाठी बघा सर्वसाधारण एकशे सत्याहत्तर पॉईंट छत्तीस आणि ई डब्ल्यू साठी सर्वसाधारण एकशे सहासष्ट पॉईंट असं कट ऑफ लागलेलं मित्रांनो. तुम्ही चेक करू शकता तुमचं यादीत नाव आहे का. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you, bye bye friends.